ऊस वाहतूकदारांनो रिफ्लेक्टरचा वापर करा, नियमांचे पालन करा, अन्यथा आदेश मोडणाऱ्यांवर कारवाई. पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील नागेवाडी येथील भारती शुगर्स अँड फ्युएल्सच्या वतीने मोठ्या आकाराचे कापडी रिफ्लेक्टर ऊस वाहतूकदारांना वाटप करण्यात आले. पोलीस प्रशासन आणि भारती शुगर्स अँड फ्युल्स साखर कारखानदार यांच्या संयुक्त विद्यमाने ऊसाची वाहतूक करणाऱ्या वाहनांसह बैलगाड्यांनाही रिफ्लेक्टर वाटप करण्यात आले. यावेळी विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील व विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली विटा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांच्यासह रयत शिक्षण संस्था सातारा उपाध्यक्ष माननीय श्रीयुत महेंद्र आप्पा लाड उपस्थित होते. यावेळी ऊस वाहतूक करणाऱ्या चालकांना व कामगारांना या सर्वांना पोलीस प्रशासन व कारखानदार अधिकारी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी विटा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर म्हणाले, रस्त्यावर ऊस वाहतूक करत असताना ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांनी वाहनांवर रिफ्लेक्टर असणे गरजेचे आहे. अनेक वेळा रस्त्यांच्या कडेला कधी उसाने भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली उभी केली जाते, पण त्या ट्रॉलीला पाठीमागून कोणत्याही पद्धतीचे रिफ्लेक्टर दिसून येत नाही आणि रात्री मग आमंत्रण अपघातांना मिळते. याला जबाबदार कोण तर ट्रॅक्टर चालक. त्यामुळे आम्हाला तुमच्यावर कायदेशीर कारवाई करावी लागते, म्हणून कायद्याचे पालन करणे फार गरजेचे असते. पुढील होणारी दुर्घटना टाळण्यासाठी पोलीस प्रशासन व साखर कारखानदार यांच्या आदेशाचे ऊस वाहतूकदारांनी पालन करणे गरजेचे आहे. रिफ्लेक्टर कापड लावून ऊस वाहतूकदारांना वाहतूक करावी. मागील वाहनास दिसेल असे ऊस वाहतूक गाड्यांना रिफ्लेक्टर कापड लावावे. तरी एवढ्या सूचना देऊनही बहुतांश ऊस वाहनधारक रिफ्लेक्टर लावत नाहीत, त्यामुळे काही अपघातही झाले आहेत. त्यामुळे विटा पोलीस ठाणे अंतर्गत आता ऊस वाहतूकदारांना जर कोणी आपल्या ऊस वाहतूक वाहनांना व बैलगाड्यांना रिफ्लेक्टर लावले नाहीत तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, असे पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांनी सांगितले. तर महेंद्र आप्पा लाड यांनीही यावेळी बोलताना म्हणाले की मी सुद्धा स्वतः ऊस वाहतूक तुमच्या वयात असताना केली आहे, मलाही बराच या गोष्टीचा अनुभव आहे. या कार्यक्रमात साखर कारखानदार अधिकारी Sanjay Mohite, M S Patil, G D Nikam, Sachin Patil, Sujit More उपस्थित होते. तर विटा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर सह अंमलदार पाटील व हेड कॉन्स्टेबल पठाणसह अन्य चालक व कामगार कर्मचारी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विटा प्रतिनिधी शिराज शिकलगर यांनी.
अ, सांगलीत एक अ, ट्रॉली सुटून मागं मागच्या मागील व्हिडिओ बघितला असते सगळ्यांनी. ट्रॅक्टरच्या ती सुटली आणि मागे गेली, पण नशीब मागे गर्दी नव्हती, कोण माणसं नव्हती. आता किती किती जणांचं नुकसान झालं असतं, लय लोक मेली असते त्यात. अशा गोष्टी होत्या, छोट्या छोट्या गोष्टी चढायला वगैरे तुमची ती अ, तोंडावर उचल उचलून उचलून काढता तुम्ही. त्यावेळेस आम्हाला वाटतं याला काय <laughs> कष्टाचं काम आहे तुमचं, त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. तुमच्या तुम्ही म्हणजे कष्टकरी लोक आहात, तुमच्यावर सगळे अ, कारखान्याची यंत्रणा चालू आहे. तुम्हाला त्रास देण्यात काय आम्हाला इंटरेस्ट नाही किंवा आमचाही काही नाही. फक्त तुम्ही नियमाप्रमाणे सगळं करा. तुम्हाला पूर्ण सहकार्य पोलीस स्टेशनचं राहील, तुम्हाला काही अडचण येणार नाही. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
असलेले पोलीस स्टेशनचे अधिकारी सुभेदार साहेब, त्यांचे सर्व सहकारी, कारखान्याचे कार्यकारी संचालक राजेश पाटील पाटील साहेब, गुरुदेव साहेब, मोहिते साहेब, मॅडम साहेब, उपस्थित आपण सर्व, आज आपलं जीवन गतिमान झालेलं आहे आणि त्या गतीनं आपण काळाबरोबर पळायचं सर्वांच्या डोक्यात आहे, परंतु थोडंसं आपल्या कुटुंबाचा विचार केला पाहिजे. मी सुद्धा तुमच्या वयात असताना ऊस ड्रायव्हर केलेला, ऊस वाढलेला आहे.
केलेलं वाहतूक केलेली आहे म्हणून.
मी आठवी नववीला होतो साहेब, त्यावेळी मी ऊसाचे वाहनं चा ट्रॅक्टर चालवला गुरावरती. ऊसाच्या खेपा मी रात्री असं टाकल्या का तुमच्यासारखा बिन लाईटीवर जात होता. परंतु जसजसा आपला अनुभव येत जाईल, आपलं वय होत जाईल, तशी आपल्याला आपल्या कर्तव्याची जाणीव होऊ लागते. म्हणून <clears throat> Maharashtra शासन असेल किंवा पोलीस डिपार्टमेंट असेल, त्यांनी एक अभिनव उपक्रम घेतलेला आहे की वाहतुकी करत असताना सुरक्षिततेची काळजी घेतली पाहिजे.